नमस्कार मंडळी, आपल्या देशामध्ये सध्या पोरखेळ सुरू आहे का असा प्रश्न तुम्हाला आणि मला नेहमीच पडलेला असतो. कारण या देशामध्ये काहीही झालं तरीही मोदींनाच जबाबदार धरण्यात येतं आणि त्यामुळे हा खरंच पोरखेळ आहे का असा प्रश्न वारंवार आपल्याला पडत असतो. अतिरेक्यांनी काश्मीरमध्ये हल्ला केला, मोदी जबाबदार. इथे चांद्रायन फसलं, मोदी जबाबदार. भारत वन डे कप हरला, वर्ल्ड कप हरला, मोदी जबाबदार. ट्रेन ऍक्सिडेंट झालं, मोदी जबाबदार. उद्या कोणाला मूल झालं नाही तरी पण मोदींना जबाबदार धरणार का? कारण नेमकं मोदी विरोधकांना कोणत्याही गोष्टीत मोदीच का दिसतात? आता हेच बघा ना की सध्या ऑलिम्पिक सुरू आहे. भारताची रेसलर विनेश फोगाट हिच्यावरून सध्या रान उठवण्यात येत आहे. विनेश फोगाट ही सेमीफायनल जिंकली होती आणि फायनलला गेली होती. फायनलला खेळण्यापूर्वी वेईंग करतात, म्हणजे वजन केलं जातं आणि तिचं वजन केलं तेव्हा ते 100 ग्रॅम जास्त आढळलं. ती 50 किलो वजनी गटात खेळते, 100 ग्रॅम जास्त आढळलं आणि त्यामुळे तिला डिस्क्वालिफाय करण्यात आलं. हा नियम मित्रांनो ऑलिम्पिकमध्ये नाहीये. हा नियम भारतातही ज्या प्राथमिक फेरीच्या स्पर्धा होतात तिथेही हा नियम आहे. मी स्वतः बॉक्सिंग खेळलेलो आहे, मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे. 50 ग्रॅम जरी वजन जास्त असेल तरीही त्या बॉक्सरला डिस्क्वालिफाय करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे वजनाबाबत हे खेळ अगदी काटेकोर असतात, त्यांचे नियम काटेकोर असतात. विनेश फोगाट हिने 52 किलो तिचं वजन होतं मॅचच्या आदल्या दिवशी. तिने ते वजन कमी करण्याचा प्रयत्न केला, असं म्हणतात की त्यासाठी रक्तही काढलं. ती डिहायड्रेट झाली, पाणी घेतलं नाही तिने. पाणी घेतलं की वजन वाढतं, पण तिला काही 2 किलो वजन कमी करता आलं नाही. तिचं वजन 100 ग्रॅम जास्त भरलं. आता हा नियम आहे, ते ज्या वजनी गटात तुम्ही खेळता तिकडे जेवढं वजन निश्चित करण्यात आलेलं आहे तेवढंच हवं किंवा त्यापेक्षा आत हवं. आता तुमचं वजन जर त्यापेक्षा जास्त भरलं तर तुम्हाला खेळता येत नाही. हा ऑलिम्पिकचा नियम आहे. पण यासाठी आता सध्या सोशल मीडियावर मोदी विरोधकांकडून मोदींना जबाबदार धरण्यात येत आहे. का तर म्हणे विनेश फोगाट हिने आंदोलन केलं होतं, मध्यंतरी दिल्लीला या कुस्तीवीरांनी आंदोलन केलं होतं. कशासाठी? तर महिला कुस्तीवीरांचा लैंगिक छळ होतो, कुस्ती संघटनेच्या अध्यक्षांकडून लैंगिक छळ होतो म्हणून. आणि त्या आंदोलनात विनेश फोगाट देखील होत्या. त्यासाठी समिती स्थापन करण्यात आली. साक्षी मालिक जी या सगळ्या रेसलर्स बरोबर होती तिथे, ती सदस्य होती, पण त्याचा शोध लावला गेला नाही. त्यांची मागणी एकच होती की अध्यक्षांना हटवा. सगळं बेकायदेशीर होतं, पण बेकायदेशीर करताना त्यांनी एक मुलामा दिला होता, तो म्हणजे लैंगिक अत्याचाराचा. सुप्रीम कोर्टापर्यंत प्रकरण गेलं, पण यात दोषी कोणीच आढळलं नाही. म्हणजे हे काय करण्यात आलं होतं? निश्चितच हा बनाव रचण्यात आला होता. त्या सगळ्या आंदोलनामध्ये हेतू एकच होता, तो म्हणजे अध्यक्षांना हटवणं, त्यांना तुरुंगात टाकणं आणि मग तो जो अन्याय त्यांच्यावर होणार होता त्याबद्दल त्यापैकी कोणालाही अजिबात दयामया नव्हती. तिथे न्याय करायचा नव्हता मित्रांनो, किंवा ते न्याय मागत नव्हते, तर दुसऱ्यावर अन्याय करण्यासाठी ते सगळं होत होतं. हे नंतर चौकशीत सगळं बाहेर आलं. आता विनेश फोगाट हिला जर माहीत असेल की आपलं वजन जास्त आहे, तर तिने कमी गटात खेळण्याचा प्रयत्न का केला, हा पहिला प्रश्न. का तिला असं वाटलं की आपण 50 किलो वजनी गटातच खेळावं, आपलं वजन जास्त आहे, पुढे का जाऊ नये? वयानुसार वजन वाढतं आणि त्यानुसार आपल्याला आपला वजनी गट निश्चित करावा लागतो. जेव्हा शरीर साथ देत नाही वजन कमी करण्यात, त्यावेळी भलाई असते की वरच्या वजनी गटात खेळणं. मी जेव्हा बॉक्सिंग खेळायचो, आमचे कोच आम्हाला तेच सांगायचे की तुझं वजन वाढलंय, वरच्या गटात खेळ, तिथे तू चांगला खेळू शकशील, आणि तोच शहाणपणा असतो. आता या विनेश फोगाटीने वजन कमी करताना रक्त काढलं, स्वतः पाणी कमी प्यायली, त्यामुळे डिहायड्रेट झालं. झाली काय परिस्थिती मित्रांनो? तिला पॅरिसच्या हॉस्पिटलात ऍडमिट करावं लागलं. ती बेशुद्ध पडली, जीवावर बेतू शकलं असतं. पण हा अट्टाहास का की कमीच वजनी गटात खेळायचं?
तिथे अपोनंट कमी आहेत म्हणून किंवा आपल्या ताकदीचे नाहीत म्हणून? आणि मग असं करणं हे त्या वजनी गटात खेळणाऱ्या खेळाडूंवर अन्याय ठरू शकत नाही का? निश्चित त्या वजनी गटात खेळणाऱ्या खेळाडूंवर अन्याय ठरू शकतो. याचा विचार झाला पाहिजे मित्रांनो, याचा विचार झाला पाहिजे. आज अनेक जण पोस्ट करून विचारतात की कोणतरी बॉक्सिंगमध्ये पुरुष खेळला जो महिला झालेला आहे, मग हिचं 100 ग्रॅम वजन जास्त असेल तर तिला का खेळू दिलं नाही? मित्रांनो, नियम असतात आणि नियम, खेळातले नियम म्हणजे राजकारण नाही. राजकारण नसतं, ते आरक्षण नसतं. त्या नियमाची काटेकोरपणे अंमलबजावणी करावीच लागते, करावीच लागते. त्या नियमापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर वरच्या वजनी गटात खेळा. इकडे सांगू शकत नाही माझ्यावर अन्याय झाला, माझं वजन 100 ग्रॅम आहे म्हणून माझ्यावर अन्याय झाला हे सांगू शकत नाही. पण काही महाभागांनी तर शोध लावला की विनेश फोगाट हिने आंदोलन केलं आणि त्यामुळे मोदींनीच ऑलिम्पिक समितीला सांगितलं असावं की हिला अपात्र ठरवा. मंडळी, विनेश फोगाट हिने सेमीफायनल ज्यावेळेस जिंकली त्यावेळेस मोदींनी तिचं अभिनंदन करण्याचं ट्विट लिहिलं होतं. मोदींना कळतं, जिथे देशाचा प्रश्न असतो तिथे देशाबरोबर राहायचं असतं, तिथे राजकारण आंदोलन करायचं नसतं. पण मोदी हटाव मोहिमेत सहभागी झालेल्यांना देश विनेश फोगाट यांच्याबद्दल काहीही स्वारस्य नाहीये. त्यांना फक्त मोदींना टोकायचंय, बोलायचंय, त्यांना हटवायचंय आणि त्यासाठी ते काहीही कुंभाड रचू शकतात आणि तेच कुंभाड इथे रचण्यात आलेलं आहे. काही महाभागांनी तर शोध लावला की नीता अंबानी या ऑलिम्पिक समितीच्या सदस्य आहेत आणि त्यांच्या मार्फत मोदींनी हे सगळं केलं आहे की नाही गंमत? मित्रांनो, सुतावरून स्वर्ग गाठताना तो सूत आपल्या गळ्याला फाशीचा फंदा बनू शकेल हेही यांना माहित नाही, हेही ते जाणू शकत नाही. पण हे सुतावरून स्वर्ग गाठतच राहणार आणि त्यात आपल्या गळ्याला फाशी लावतच राहणार. या सगळ्या याच्यामध्ये वाईट झालं, अगदी वाईट झालं की विनेश फोगाट फायनलला जाऊ शकली नाही. पण मित्रांनो, केवळ केवळ तेवढंच नाहीये. पहिलं म्हणजे विनेश फोगाटने हे ठरवलं पाहिजे होतं की आपलं वजन आपण खरंच कमी करू शकतो का, नाही तर पुढच्या वजनी गटासाठी का ट्राय केली नाही तिने.
त्यामुळे दोष हा ऑलिम्पिक समितीचा तर नाहीच आहे, मी तर नाही म्हणणार. हा दोष झालंच तर विनेश फोगाट आणि त्यांचे प्रशिक्षक जे आहेत त्यांचा आहे. मोदींचा तर दुरान्वयही संबंध नाही. पण ठीक आहे, तुम्ही बोलत राहा, सगळ्याला जबाबदार मोदींना ठरवत राहा, पण या देशातली जनता दूधखोळी नाहीये आणि म्हणून तिसऱ्या खेपेला देखील या देशातील जनतेने मोदींनाच निवडून दिलेलं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.